नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. 15 तारखेला पौर्णिमा होती, त्रिपुरारी पौर्णिमा. तर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त घरामध्ये सत्यनारायण केलं होतं. मुलगी बसलेली आहे सत्यनारायण पूजा करण्यासाठी. त्रिपुरारी पौर्णिमेची पूजा आणि सत्यनारायण पूजा ही मुलगीने केलेली आहे. तर आपल्या घरामध्ये सत्यनारायण प्रत्येक पौर्णिमेला केलं पाहिजे. सत्यनारायणाचे भरपूर असे भरपूर फायदे आहेत आणि खूप चांगली फलश्रुती मिळते सत्यनारायण पूजेने. भगवान सत्यनारायण व्रताची कथा कोणत्याही दिवशी भक्तिभावाने करता येते. पूजा कोणत्याही दिवशी आपल्याला भक्तिभावाने करता येते, परंतु पौर्णिमा हा दिवस शुभ मानला जातो. पौर्णिमेच्या दिवशी हे व्रत केल्याने, ही पूजा केल्याने दुःखापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि सुखात वाढ करण्यासाठी देखील आपण करू शकतो. खरं तर सत्य हेच नारायण आहे. सत्याला साक्षात भगवान समजून सत्यव्रत जीवनात अंमलात आणले सत्यनारायण कथेचं मूळ उद्देश आहे. सत्यनारायणाच्या कथेतून माणूस सत्यव्रत अंगीकारून खऱ्या सुख समृद्धीचा मालक होऊ शकतो. या सत्यनारायणाच्या कथेतून एक संदेश स्पष्टपणे आपल्याला मिळतो की माणसाने जीवनात सत्यनिष्ठेचे व्रत घेतले तर त्याला इहलोक आणि परलोक या दोन्ही ठिकाणी खरे सुख प्राप्त होते. याविरुद्ध मनुष्याने सत्यनिष्ठेचे व्रत त्याग करून दिल्यास जीवनात आणि मृत्यूनंतर देखील अनेक कष्ट भोगावे लागतात. जो मनुष्य सत्यव्रताचा अंगीकार करतो तो भगवंताच्या कृपेने संपन्न होतो. ही कथा घरात धान्य, धन, लक्ष्मी देवीचा आशीर्वाद देते. घरामध्ये कायम लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सत्यनारायण हे प्रत्येक घरामध्ये केलं पाहिजे. या कथेतून वंशजांना सुख, समृद्धी, संतती, कीर्ती, वैभव, शौर्य, ऐश्वर्य, सौभाग्य, मंगल असे बरेच वरदान मिळते. ही कथा, ही पूजा घरी केल्याने पितरांनाही शांती आणि मोक्ष प्राप्त होतो आणि ते आनंदी होऊन आशीर्वाद देतात. ग्रहशांती आणि जीवनात सुख समृद्धीसाठी सुद्धा सत्यनारायण अत्यंत शुभ मानले जाते. ज्या लोकांच्या घरात लग्नाला उशीर होत आहे किंवा नातेसंबंध तुटत आहेत किंवा ज्यांचे वैवाहिक संबंध सतत चढ उतार होत आहेत ते पण घरामध्ये सत्यनारायण करू शकतात. याशिवाय लहान बालकांच्या जन्मानिमित्त आणि नवजात बालकांच्या विधीवेळी सत्यनारायणाची पूजा करणे ही अत्यंत शुभ आहे. लग्नापूर्वी आणि लग्नानंतर देखील सगळीकडे सत्यनारायण पूजन करून जीवनाची सुरुवात केली जाते. हे अत्यंत शुभ मानले जाते. या व्यतिरिक्त आरोग्याशी निगडीत काही समस्या दूर करण्यासाठी देखील सत्यनारायण पूजा ही विशेष फल देणारी आहे. तर त्यामुळे प्रत्येक आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक अडचणीसाठी सत्यनारायण पूजा ही प्रभावी अशी पूजा आहे, फलदायी अशी पूजा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सत्यनारायण हे झालंच पाहिजे. तुम्ही सत्यनारायण घरामध्ये प्रत्येक पौर्णिमेला करून बघा, तुम्हाला कितपत फरक पडतो. घरामध्ये धनधान्याची कमतरता असेल, पैशाची काही अडचण असेल तर तुम्ही नक्की सत्यनारायण करा. त्यामुळे पण लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. जिथे सत्यनारायण प्रभू म्हणजेच भगवान विष्णूंचा अवतार सत्यनारायण भगवान आहेत. जिथे भगवान विष्णू आहे तिथे लक्ष्मी आपोआप येते. तिला जास्त प्रसन्न करण्याचीही गरज लागत नाही. त्यामुळे सत्यनारायण भगवानांची पूजा प्रत्येक पौर्णिमेला झाली पाहिजे. पूजेसाठी तास किंवा अर्धा तास आपल्याला लागतो. जर तुम्ही अगोदरपासूनच सत्यनारायण करत असाल तर तुमच्याकडे सगळी तयारी अगोदरच असेल, म्हणजे आधीचे गहू वगैरे, सुपारी, जी काही मांडणी आहे ती तुम्हाला सगळी माहितीच असते. त्यामुळे आपलं पटापट आवरून जातं. जे कोणी नवीन आहेत त्यांना पूजे मांडणीसाठी एक तासभर लागेल, अर्धा पाऊण तास. तर खूप काही जास्त वेळ लागत नाही. अध्याय पण खूप छोटे आहेत आणि सहज आपल्याला उच्चारता येतील अशा भाषेत, मराठी भाषेत आहे कथा आहे. तर खूप जास्त वेळ लागत नाही ही कथा वाचण्यासाठी पण आणि पूजा मांडण्यासाठी पण. जे आपल्याकडे अवेलेबल आहेत वस्तू, त्या वस्तूमध्येच तुम्ही सत्यनारायण करू शकता. फक्त आंब्याची डहाळे, सुपारी, विड्याची पाने, बाळकृष्णाची मूर्ती ह्या एवढ्याच वस्तू ह्यासाठी लागतात. एक तांब्याचा लोटा आणि एक तांब्याचं पात्र ज्यावर आपण श्रीकृष्ण भगवानांची, बाळकृष्णांची मूर्ती आपण ठेवू शकतो आणि सत्यनारायण महाराजांचा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर स्वामी समर्थांचा पण फोटो तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. कुठल्याही गोष्टीसाठी अडून बसायचं नाही की हे माझ्याकडं नाही आणि मी आता हे कसं करू. ज्या वस्तू आपल्याकडे आहे, जी गोष्ट आपल्याकडे आहे अवेलेबल, त्यातच स्वामींना प्रार्थना करायची, महाराजांना प्रार्थना करायची आणि ती सेवा करायची. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल सत्यनारायण भगवानांचं तर तुम्ही मोबाईलमध्ये पण ही कथा अवेलेबल आहे. आता प्रत्येक गोष्टी आपल्याला सहज मोबाईलमध्ये मिळून जातात, तर मोबाईलमध्ये तुम्ही ते वाचन करू शकता. कुठल्याही गोष्टीसाठी अडून बसायचं नाही की कारण सांगत बसायचं नाही. आपल्याला करायचं आहे ना, तर ते स्वामी कुठल्याही कुठल्या मार्गाने आपल्याकडून ते करवून घेत असतात. फक्त आपल्या मनात दृढ म्हणजे निश्चय असायला पाहिजे, तो भाव असायला पाहिजे की मी करणारच, माझ्याकडे ही वस्तू नाही, माझ्याकडे ती वस्तू नाही म्हटल्यावरती ते होणार पण नाही. जर स्वामी तुमच्याकडून करवून घेणार असतील तरी पण तुमच्या असल्या कारणामुळे ती गोष्ट होणार नाही. तर कुठल्याही गोष्टीसाठी कारणं देत बसू नका. जे आहे त्यामध्ये समाधान मानून ती सेवा तुम्ही करत राहा. ह्या सेवेमुळे म्हणजे ज्या काही सेवा असतात ना, त्या सेवेचा आपल्या जीवनावर खूप प्रभाव होत असतो.
आणि कुठलीही सेवा स्वामींची अशी वायपट जात नाही. प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला हे मिळणारच. त्यामुळे निस्वार्थ भावनेने तुम्ही फक्त सेवा करत राहा. बघा तुमच्या आयुष्यात कसे परिवर्तन होत जातात, तुमच्या परिस्थिती बदलत जातात. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त 750 वाती जाळून ते भस्म शंकर भगवानाच्या पिंडीलाही अर्पण केलं. तर घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी वाटत होती. तर तुम्हीही घरामध्ये सत्यनारायण प्रत्येक पौर्णिमेला करत चला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.